आणखीन एक शेअर घेऊन आलो आहे. अतिशय मस्त सेटअप आहे. मला असं वाटतंय तुम्ही माझ्या नॉलेजचा फायदा करून घ्यावा आणि खूप पैसे मिळवावेत, हा साईड इफेक्ट आपोआपच होईल. <laughs> तर आजचा शेअर आहे एफ सी एल आणि वीकली टाईम फ्रेमला बघितलं असेल तर M A sixty six line खूप परफेक्ट जाते, अजिबात लाईन ब्रेक केलेली नाही त्यांनी. So overall very nice share. आता आपण जाऊ डेली टाईम फ्रेमला. तर डेली टाईम फ्रेमला सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर तो खूप छान एक इथला ब्रेकआउट, जर का आपण ही लाईन मारली असेल तर साधारण हा एक्झिस्टिंग हाय त्यांनी तोडलेला आहे जुना, म्हणजे दो एप्रिल दोन हजार चोवीसपासूनचा हाय ब्रेक करून तो आता शेअर वरती निघाला आहे. सो फंडामेंटली खूपच स्ट्रॉंग शेअर आहे मी असं म्हणेन. आणि जर का तुम्ही इथं दोन लाईन हा जर का झोन काढायचा म्हणला आपण अगदी एक्झॅक्ट, तर खालच्या लाईनला आपण इथं मारू शकतो आणि हा झोन तो क्रॉस करून वरती निघालेला आहे. तर अतिशय सुंदर सेटअप तयार होतोय. हा ब्रेक करून जर वरती गेला तर खूप छान तुम्हाला राईड मिळेल. याची डेफिनेट राईड जी आहे ती चारशे साठ रुपयापर्यंतची डेफिनेट राईड आहे. याच्यामध्ये तुम्हाला साधारण प्रॉफिट आपण असं धरू की अकरा बारा टक्के प्रॉफिट नक्की मिळेल. सो हे माझं ॲनालिसिस आहे. हा एक रेंज ब्रेकआउट आहे. याला ॲक्च्युली असा एक खूप छान रेंज ब्रेकआउट म्हणतात. ह्या रेंजमध्ये आहे शेअर आणि ह्याचा ब्रेकआउट याचा ब्रेकआउट खूप सुसाट जातो जनरली. तर वेट अँड वॉच भूमिका ठेवा थोडीशी. जेव्हा हा मी असं म्हणेन की एक्झिस्टिंग हाय हा जेव्हा क्रॉस केल्यावर जरी घेतला तरी चालेल शेअर. सो हा तुमच्यासाठी सेफर राहील की म्हणजे हे बाकीचे हाय आपण सोडून देऊ. तर तुम्ही हा जो नवीन हाय आहे हा ब्रेक झाला आपला तीन तासाच्या टाईम फ्रेमचा एक्झिस्टिंग हाय माझ्या नियमानुसार, तर हा जेव्हा ब्रेक होईल तेव्हा वाट बघा आणि इथे एंट्री करू शकता तुम्ही. साधारण चारशे पंचवीस चारशे सव्वीस रुपयाला वगैरे किंवा चारशे पंचवीस पॉईंट पंचवीसला एंट्री होईल तुमची आणि एक चांगली राईड तुम्हाला बघायला मिळेल. सो अशा तऱ्हेनं हा पण शेअर तुम्ही एन्जॉय करू शकता. जर का तुम्ही पाहिला असेल तर वीकली टाईम फ्रेमला पण तो साठ क्रॉस करतो आहे आणि डेली टाईम फ्रेमला पण साठ ऑलरेडी क्रॉस करून वरती गेला आहे. सो आता हा शेअर खूप चांगले राईड देऊ शकेल. जर का तुम्ही बघितला असेल तर या एंट्रीला व्हॉल्यूम पण खूप चांगला आला होता आणि तीन तासाच्या टाईम फ्रेमला सुद्धा पाहिलं आपण तर इथंसुद्धा खूप चांगली सुरुवात. मी म्हटलं तसं हा हाय क्रॉस केला की मग एंट्री करा. सो एक सेफ राईड राहील तुमची आणि खूप चांगला पैसा मिळेल. All the best, thank you. आणि मला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सो that मला पण एक एनर्जी मिळत राहील. तुम्ही आणि तुम्हाला काही सजेशन असतील, प्रश्न असतील, विचारा तुम्ही मला आणि मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. Thank you.